अमरावतीतून एक अत्यंत थरारक बातमी समोर येत आहे. मृत्यू समोर दिसत असताना आणि वेळ हाताबाहेर जात असताना अमरावती महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने पुन्हा एकदा आपल्या कर्तव्याची पावती दिली आहे. hamalpura भागातील एका शाळेच्या विहिरीत पडलेल्या एका व्यक्तीसाठी ते जवान आज अक्षरशः देवदूत बनून धावून आले आहेत. काय आहे नेमकं हे प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
31 जानेवारी रोजी दुपारी अमरावतीतील hamalpura परिसरातील शिवाजी मराठा हायस्कूलमध्ये अचानक धावपळ सुरू झाली. कारण होतं शाळेच्या विहिरीत पडलेला एक जिवंत इसम. ही माहिती मिळताच नगरसेवक धनंजय भुजाडे यांनी तातडीने अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला कळविले. माहिती मिळताच वेळ न घालवता पाळी प्रमुख किशोर शेंडे आणि त्यांच्या पथकाने फायर लॉरी घेऊन घटनास्थळाकडे धाव घेतली. विहिरीची खोली आणि परिस्थिती पाहता आव्हान मोठे होते, पण जवानांनी जीवाची पर्वा न करता रेस्क्यू ऑपरेशन केले. अग्निशमन अधीक्षक पंधरे आणि केंद्र प्रमुख सोन कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहन चालक संतोष डोईफोडे, सुनील झोंबाडे, योगेश ठाकरे, प्रणित पेठे आणि सुमेध इंगोले या जवानांनी अवघ्या 10 मिनिटांच्या आत त्या इसमाला सुखरूप बाहेर काढले. कोणतीही जीवितहानी न होता हे ऑपरेशन यशस्वी झाले आणि उपस्थित नागरिकांनी जवानांचे आभार मानले.
अमरावती महानगरपालिकेच्या या कामगिरीने हे सिद्ध केले आहे की संकट काळात जर तत्परता दाखविली तर कुणाचेही प्राण वाचवता येतात. या धाडसी कामगिरीबद्दल सर्वत्र जवानांचे कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.